नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विकी पाटील आपलं खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार शनिवार दहा ऑगस्ट दोन हजार चोवीसचा तुम्हाला मी चाळीसगाव बैल बाजार दाखवण्यासाठी आलेलो आहे मित्रांनो. तर पाहू शकता या ठिकाणी बरेच पोळ्याचं सामान आलेले मित्रांनो. ज्या शेतकरी बांधवांना या ठिकाणी यायचं असेल चाळीसगावमध्ये बरंच सामान आलेले आहे पोळ्यासाठी. पहा मित्रांनो, संपूर्ण वस्तू या ठिकाणी आलेले आहेत. पाहू शकता मित्रांनो, बैल पोळ्यासाठी या ठिकाणी संपूर्ण साहित्य आलेले आहे चाळीसगाव बैल बाजारामध्ये. ज्या शेतकरी बांधवांना यायचं असेल खरेदीसाठी तर तुम्ही येऊ शकता चाळीसगावमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा. पाहू शकता या ठिकाणी. दादा जोडीला कसे आहे? हा पंचवीसशे रुपये.
ही पंचवीसशे रुपये जोडी.
नाव काय आपल्याला?
सचिन शिंदे.
सचिन शिंदे. राहणार कुठले आपण?
हे मालेगावचं आहे, दाभाडे मालेगाव.
मालेगावचे. कोण कोणते बाजार करता आपण दादा?
तसं पाहायला गेलं तर चाळीसगाव, धुळे, मालेगाव, नांदगाव, नाम
बरोबर बरोबर. आज आपल्याकडे बैलपोळ्यासाठी साहित्य काय काय उपलब्ध?
उपलब्ध. गेज आहेत, शांब्या आहेत, पैंजण आहे, धूल आहे, त्याच्यानंतर अं, पितळी तोडा आहे, मोरखी आहे, बरेचसे असं अनेक प्रकारचे काही वस्तू आहेत ते आमच्या.
बरोबर बरोबर. किती वर्षापासून आपला व्यवसाय करताय आपण?
ते म्हणजे कमीत कमी बापदादापासून व्यवसाय, म्हणजे आमचा हे- खानदानी व्यवसाय आहे.
बापदाद्यापासून व्यवसाय आले. बरोबर. ही आपली खरेदी कुठली आपली असते?
म्हणजे म्हणजे तसं पाहायला गेलं तर खरेदी आपल्याला पंधराशे रुपयाला पडते. हे तर तयार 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 तर आपण करतो, तरी सुद्धा मोड मजुरी हे लावून पंधराशे ते सोळाशे रुपयाला आपल्याला घरी घरी पडते.
ही पंधराशे रुपयाला पडते. बरोबर
याची विक्री निदान तर अठराशे ते दोन हजार पर्यंत होते.
बरोबर
सांगायची किंमत पंचवीसशे ते चोवीसशे रुपयापर्यंत सांगतो.
बरोबर
गिऱ्हाईक सुरुवातीला मागताना पंधराशे सोळाशे मागतो, पण अठराशे एकोणवीसशे पर्यंत दोन हजार.
बरोबर. म्हणजे अठराशे पर्यंत हे आपल्याला देणार आहे ते. पूर्ण जोडी असते का ती?
हा, अठराशे. हा हा जोडी असते.
जोडी असते का ही? बरोबर. तर मित्रांनो पाहू शकता पण प्रकार आहेत.
त्याच्यात प्रकार प्रकार आहेत.
आणि कसे ते बाजूचे?
ही बारीक साईज, त्याच्यापेक्षा बावीसशे रुपये सांगतो, पंधराशे रुपयेपर्यंत देतो आपण.
हे बावीसशे रुपये सांगायचे आहेत, पंधराशे पर्यंत होणार आहे ते.
हा, पंधराशे पर्यंत देतो.
बरोबर बरोबर
निदान तर गिरेक गिरेक पंधराशे सोळाशे जसं म्हणजे अं, वेळ असतो तसं विकावं लागतं.
बरोबर बरोबर. तर बाई मित्रांनो इथं सांगायला बावीसशे रुपये आहेत, पण पंधराशे पर्यंत भेटतील हे. पाहू शकता आपण या ठिकाणी. तर दादा पट्टा वगैरे कसा असतो?
पट्टा ही खरेदीच आहे, होलसेल रेटने घेतो आम्ही.
हा बरोबर.
ही सगळ्यात लो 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 साईज आहे.
लो साईज आहे काही?
हा, ही तीनशे रुपये ही गडीभर तीनशे रुपये जोडी आहे.
कितीपासून सुरुवात आहे आपल्याकडे ही पट्ट्याची? हा बरोबर बरोबर
त्याच्यानंतर साडेपाचशे रुपये जोडी आहे. ही साडेचारशे रुपये जोडी आहे. ही घेतली तर सहाशे रुपये जोडी आहे.
बरोबर.
त्याच्यात हे बक्कलवाले जर घेतले तर हे सातशे रुपये जोडीचं आहे.
हो, हे सातशे रुपये जोडी काही?
हा, हे बक्कलवाले आहेत, मोठे पट्टे आहेत.
बरोबर. मित्रांनो हे सातशे रुपये बक्कलवाले पाहू शकता आपण या ठिकाणी सातशे रुपये जोडी आहे.
हा, सातशे रुपये जोडी.
ज्या शेतकरी बांधवांना पोळ्याचं जर सामान घ्यायचं असेल तर चाळीसगाव बैल बाजारामध्ये ते विक्रीला उपलब्ध आहे मित्रांनो. आता सध्या पोळा पण येतोय, तर लवकरात लवकर खरेदी करा. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी संपूर्ण पोळ्याचं साहित्य विक्रीसाठी उपलब्ध आहे, पाहू शकता आपण.
तर हे घुंगरू वगैरे कसे दादा ये जोडीचे?
हे हजार रुपये जोडी सांगायचे, सातशे ते आठशे पर्यंत देतो.
हा, हजार रुपये जोडी सांगायचे, सातशे किंवा आठशे पर्यंत भेटणार आहे ते.
हा,
बरोबर. मित्रांनो, हजार रुपये जोडी सांगायचे घुंगरूचे, सातशे ते आठशे रुपयेपर्यंत येणार आहे ते.
त्याच्यानंतर त्याच्यापेक्षा मोठा आहे हे सांग, एक एक किलोचे घोगर आहेत जोडीला.
बरोबर. एक किलोचे ते जोडीचे. तर किती रुपयाचे जोडीचे?
हे गडीभर दोन हजार रुपये जोडी सांगतो, पंधराशे पर्यंत देतो आपण.
बरोबर, पंधराशे पर्यंत होणार आहे ते. बरोबर. मित्रांनो, हे सांगायला तर पंधराशे पर्यंत होतील हे फायनल सांगायचे तर भरपूर किंमत आहे, पण कमी जास्त करणार ते पाहू शकता आपण या ठिकाणी. बरेच साहित्य उपलब्ध आहे यांच्याकडे. तर आपल्याकडे अजून काय काय दादा?
तसं पाहायला गेलं तर हे जोडे येते मोठे, ते हे दाखवा आपल्या.
हो बरोबर.
नक्की हे साडेतीन हजार रुपये जोडी.
काय यांची किंमत काय मग? हे साडेतीन हजार रुपये जोडी काय?
हा
बरोबर. मित्रांनो, साडेतीन हजार रुपये जोडी पाहू शकता, एक नंबर आहे. बरोबर. तर साडेतीन हजार रुपये जोडी मित्रांनो, त्यामध्ये पण कमी जास्त करणार आहेत ते.
हा कमी जास्त म्हणजे अडीच हजार पर्यंत आपण देतो आपण हे.
अडीच हजार पर्यंत येणार आहेत का आपण?
हा, अडीच हजार पर्यंत जातो.
बरोबर. अजून काय आपल्याकडे?
त्याच्यानंतर दाखवा वरती व्हिडिओ दाखवा, थोडा थोडा दाखवा, पैंजण दाखवा ते.
बरोबर. हो, हे काय आहे जोडीचे काय?
हा, बैलांचे पितळीचे हे पंचवीसशे रुपये जोडी असते.
काय असं कितीला आहे ते? बरोबर. हे पंचवीस रुपयाला जोडी मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी.
त्याच्यामध्ये बारीक घेतलं तर सोळाशेला जोडी येणार.
हो, हे सोळाशे रुपयाला जोडी.
हा,
हे बारीक जर घेतलं हे सोळाशेला जोडी. बरोबर.
त्याच्यानंतर हे पायातलं पैंजण आहे, बाराशे रुपयाला चार येणार.
हे बाराशे रुपयाला चार येणार तिले.
हा,
पायाचं पंजल मित्रांनो, हे पाहू शकता, बाराशे रुपयाला चार येतील ते. त्यामध्ये पण कमी जास्त होणार आहेत.
हो, होतं ना.
हे सांगायच्या किमती असतात, शेतकरी आला खरेदीसाठी तर कमी जास्त करणार आहेत आपण.
हो, होऊन जात.
बरोबर. आपल्याकडे अजून काय दादा?
बस आम्ही काय बैलांना ती लागणार आहे पितळी घंटी, ही बी बाराशेला जोडी.
बरोबर. हे कितीला आहे? हे बाराशे रुपयाला जोडी, यामध्ये पण कमी जास्त करणार आहेत आपण.
हा, हो, याच्यामध्ये छोटी मोठी साईज पण राहता, नऊशे हजार.
बरोबर बरोबर. तर कोणकोणते बाजार करता मग आपण?
आम्ही इथे चाळीसगाव तर करतोच आहे, धुळा, नामपूर, नांदगाव, मालेगाव.
बरोबर बरोबर. हे आपण घरी बनवता का पूर्ण साहित्य वगैरे आणता का म्हणे रेडीमेड?
स्वतः घरी बनवतो.
मित्रांनो, हे घरी बनवता पाहू शकता या ठिकाणी. बरेच बैलपोळ्याचे सामान या ठिकाणी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. ज्या शेतकरी बांधवांना यायचं असेल तर आपण नाव नंबर घेतो. दादा, आपलं नाव नंबर सांगा बरं.
नाव रामप्रसाद काकडे, दाभाडी.
बरोबर. हो, मोबाईल नंबर?
नंबर या नव्वद अकरा बेचाळीस चौसष्ट एकाहत्तर.
बरोबर. मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे. ज्या शेतकरी बांधवांना खरेदीसाठी यायचं असेल तर आपण कॉन्टॅक्ट करू शकतात. दादा, आपलं नाव नंबर सांगा बरं.
माझं नाव पूर्ण नाव सचिन लुटचंद शिंदे आहे. मी राहणार दाभाडीचा आहे. माझा मोबाईल नंबर आहे शहाण्णव सत्तावन्न झिरो पाच बासष्ट अठ्ठ्याऐंशी.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे. ज्या शेतकरी बांधवांना बैलपोळ्याचं जर सामान वगैरे घ्यायचं असेल तर आपण चाळीसगाव बैल बाजारामध्ये येऊ शकतात. दहा ऑगस्ट दोन हजार चोवीसचा चाळीसगाव बैल बाजार तुम्हाला दाखवतो मित्रांनो. या ठिकाणी मी बरेच साहित्य विक्रीसाठी आलेले आहेत आणि बरेच शेतकरी पण या ठिकाणी आलेले आहेत घेण्यासाठी. पाहू शकता आपण, भरपूर सामान या ठिकाणी विक्रीसाठी उपलब्ध आहे मित्रांनो, पाहू शकता आपण. हे पहा मित्रांनो, या ठिकाणी बरेच साहित्य उपलब्ध आहे. हे दादा, हे कसं जोडीला कसं आहे?
हे एकशे वीस ला जोड.
एकशे वीसला. काय नाव याचं, काय म्हणता याला?
हे पिपळ पान म्हणतायत, खोक्याचे आहे.
बरोबर. आपण स्वतः बनवता काय घरी?
हा, घरीच.
बरोबर. एकशे वीस रुपयाला जोडी काही मित्रांनो, एकशे वीस रुपयाला जोडी पाहू शकता आपण या ठिकाणी.
हा.
आणि हे दीडशे रुपयाला जोडी असते काही का सिंगल?
हे दीडशे रुपये. हा, जोडी जोडी.
जोडीमध्ये मित्रांनो हे दीडशे रुपयाला जोडी पाहू शकता. काय नाव याचं, काय म्हणता याला?
हे गोंडे माथ्याला जाईल, डोक्याच्या जाईल पण.
बरोबर बरोबर आहे. गोटे मित्रांनो हे पाहू शकता आपण या ठिकाणी. आणि बाकी हे मग जोडीला
ते ते पण दीडशे रुपयाला.
हे दीडशे रुपयाला जोडी का मित्रांनो? दीडशे रुपयाला जोडी पाहू शकता या ठिकाणी. ज्या शेतकरी मित्रांना ज्या खरेदीसाठी यायचं असेल तर आपण येऊ शकतात. बरेच साहित्य या ठिकाणी विक्रीसाठी. आपल्याकडे काय काय आहे दादा?
हे कोण हे मोर्चा आहे हा, बस बस.
हे मोरके वगैरे पण आहे का? बरोबर. हे पाहू शकता मित्रांनो, बरेच साहित्य त्यांच्याकडे विक्रीसाठी उपलब्ध आहेत. पाहू शकता आपण. ज्या शेतकरी बांधवांना खरेदीसाठी यायचं असेल तर आपण येऊ शकता चाळीसगाव बैल बाजारामध्ये. बाकी पट्टे वगैरे हे कसे असतात जोडी वगैरे?
हो, हे वाद्या वगैरे.
असं आहे का? वादे वगैरे पण मित्रांनो त्यांच्याकडे बरेच साहित्य या ठिकाणी विक्रीसाठी उपलब्ध आहे मित्रांनो. तर तुम्ही चाळीसगाव बैल बाजारात नक्की एकदा संपर्क करा. या ठिकाणी बरेच घुंगरू वगैरे पण आहेत, पाहू शकता आपण. हे म्हशींसाठी वगैरे आपण बांधायला गड्यामध्ये पाहू शकता आपण.
हा.
बरेच साहित्य या ठिकाणी विक्रीसाठी उपलब्ध आहे मित्रांनो. आपण त्यांचा मोबाईल नंबर पण दिलेला आहे. ज्या शेतकरी बांधवांना या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर आपण कॉन्टॅक्ट करून येऊ शकतात आपण. असं आहे का? कसं जोडीला कसं आहे? काय जोडी जाता ही?
ते एकच असतं.
तीनशे रुपयाला जोडी. बरोबर. असं आहे का मित्रांनो?
हा, कुठे
तीनशे रुपयाला आहेत, दीडशे रुपयापर्यंत होतील.
हे काटाळ आहे.
बरोबर. हे कितीला आहे दादा?
पाचशे रुपये.
पाचशे रुपयाला एक सिंगल का वाटतं?
हा, एक.
बरं. काय कशासाठी वापरता हे?
ते शिवळी, ते बैल साईडला राहतं ना.
बरोबर बरोबर, त्यासाठी वापरतात.
हा.
पाचशे रुपयाला एक सिंगल आहे पत्ता.
हा, शिंग हजार रुपये जोडी.
बरोबर. हजार रुपयाची जोडीचे. आणि हे काय राहत आहे?
ते श्यामे.
श्याम आहे काय मित्रांनो? श्याम आहे, त्या शिंगामध्ये वापरतात ते पाहू शकता या ठिकाणी. हे कसं जोडीला असतं काही मग?
ते बाराशे सांगतो पण हजार पर्यंत देतो.
बाराशे रुपये सांगायचे जोडीचे, हजार रुपयेपर्यंत होणार ते.
हा हा हा.
बरोबर मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी. बाकी हे तीन ताली श्याम आहे खेलारीचे.
ते तीन ताली श्यामे खेलारी खेलारी.
बरोबर. हे पहा मित्रांनो, तीन चालीशे कितीला आहे?
तो बसतो बाराशे मध्ये.
हे बी बाराशेला आहे, पण कमी जास्त होणार आहेत. फक्त या ठिकाणी शेतकरी यायला पाहिजे खरेदीसाठी.
हा,
बाकी हे काय दादा मग आपल्याकडे?
ते हा म्हणजे नजर लागत नाही.
बरोबर बरोबर. नजर लागत नाही चला. कशी जोडीची असतं काय?
हा, जोडीचे शंभर.
जोडीची शंभर रुपये येते. बरोबर. आपल्याकडे काय काय विक्रीसाठी मग आज?
आज आपल्याकडे प- म्हणजे अं, गेजांचं जोड आहे, अं, पितळी आहे, तर तुम्हाला इथं तोडे लागतील.
हो, बरोबर.
हे टापरं आहेत, टापरं मिळून जाते.
हे कसं जोडीला कशी आहेत मग?
हे जोडीला येतं हजार रुपये.
हजार रुपये जोडीला आहे काय?
हा हा, कमी जास्त.
कमी जास्त होणार आहे याच्यामध्ये पण. बरोबर. पाहू शकता मित्रांनो.
एकदम आवाजावर माल.
बरोबर. हे पाहू शकता मित्रांनो, बरंच साहित्य त्यांच्याकडे विक्रीसाठी उपलब्ध आहे. ज्या शेतकरी मित्रांना या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर आपण येऊ शकतात. दादा, आपलं नाव नंबर सांगा बरं.
कल्पेश रासकर जाधव, तामसवाडी, पारोळा.
कुठले आपण? बरोबर. कुठले कुठले बाजार करता आपण?
हा, आम्ही अं, एक धुळे, एक चाळीसगाव, अं, एक ओरखेडी, पारोळा, चार बाजार.
बरोबर बरोबर बरोबर. हो, आपला नंबर सांगा बरं.
पंच्याऐंशी एकावन्न चौऱ्याण्णव झिरो सात तेवीस.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. ज्या शेतकरी बांधवांना खरेदीसाठी यायचं असेल तर आपण कॉन्टॅक्ट करू शकता. त्या ठिकाणी बरेच या ठिकाणी व्यापारी आलेले विक्रीसाठी. घरी बनवता मित्रांनो संपूर्ण साहित्य पाहू शकता आपण. व्हिडिओच्या माध्यमातून त्यांचा नंबर टाकलेला आहे. चाळीसगाव बैल बाजारामध्ये म्हणजे प्रत्येक बाजार करतात, धुळे बाजार करतात, पारोळा बाजार करतात आणि चाळीसगाव बाजार करतात. ज्या शेतकरी बांधवांना पोळ्याचं सामान वगैरे जर खरेदी करायचं असेल सजावटचं तर तुम्ही या ठिकाणी येऊ शकता.